समोर येतील त्या सर्वांवर कायद्याप्रमाणे कारवाई त्या ठिकाणी निश्चितपणे केली जाईल हा प्रकार जो आहे आत्ता जस्ट मंत्री महोदयांनी सांगितलं जे जे दोषी आहेत ते याच्यात एकही एज्युकेशन ऑफिसरचं हे नाहीये एज्युकेशन ऑफिसर शिवाय या परवानग्या दिल्याच जात नाही म्हणून त्या शिक्षण अधिकाऱ्यांवर ताबडतोब फौजदारीचे खटले दाखल करून आपण कार्यवाही करणार का नंबर एक नंबर दोन अध्यक्ष मोदय हा साधा मुद्दा नाहीये आपल्या राज्यांच्या पिढ्या बर्बाद करण्याचा हा प्रकार चालू आहे आणि म्हणून माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की यांच्यावर खरं म्हणजे आज जे कायदे आहेत आपले त्या फ्रेममध्ये जर बसत असेल तर देशद्रोह्यांचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि जर नसेल तर आपण कायद्यात अमेंडमेंट करून यांच्यावर तुम्ही देशद्रोहीचा गुन्हा दाखल करणार आहात का प्रकरण एक नाहीये आता सन्मान्य सदस्य म्हटले तसं एका विभागामध्ये जास्त लक्षात आलंय म्हणजे दहा दहा वर्षापासून शिक्षक नाही पगार घेऊ लागले संस्था चालक बिंदास त्यांच्या नोकऱ्या दाखवू लागले याच्यावर चाललंय काय हे डायरेक्ट तुम्ही तुम्ही काय सांगताय इथं मंत्री मोदय सहसंचालकांमार्फत चौकशी करतोय किंवा त्या संचालकांना अरे हेच दोषी येत ना हे सामील झाल्याशिवाय हे कसं काय म्हणून तुमच्या डिपार्टमेंटच्या एकाही व्यक्तीला तुम्ही ही, ही चौकशी देऊ नका दुसऱ्या खात्यामध्ये निपुण तुम्ही आय अधिकारी सचिव नाही मी चीफ सेक्रेटरी साहेब साहेबांच्या अध्यक्षतेखाली या सगळ्यांची चौकशी तीन ते सहा महिन्याच्या आत आपण पूर्ण करणार का नाही अध्यक्ष महोदय नागपूरच्या बाबतीमध्ये मी आपल्याला माहिती दिली यामध्ये काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पासून तर संस्था चालकांच्या पर्यंत त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या उपरही आणखी चौकशीमध्ये जे काही समोर येईल आताच्या घडीला अस्तित्वात असलेल्या नियमांच्या आधारे कायद्याच्या आधारे त्या ठिकाणी कठोर कारवाई केली जाईल बाबा एज्युकेशन ऑफिसर शिवाय हे दिले जात नाही ना याच्या चौकशीची गरज काय आपण सन्माननीय मंत्री महोदय आपण त्या खात्याचे मंत्री असल्यापासून चांगलं काम करतायत आमचा अजून तुमच्यावर धड विश्वास होऊ द्या एज्युकेशन ऑफिसर शिवाय हे होऊ शकतं का मला दे कर, का। वर, आज तुम्ही कृपया सन्माननीय मंत्री उत्तर द्यावं आणि दुसरं तुमच्या खात्यातले सहसंचालक तुम्ही सांगतायत त्यांच्या तुम्ही नेमले तेच दोषी याच्यामध्ये त्यांच्या सगळ्यांच्या तुम्ही बाहेर काढून आय एस अधिकारी किमान एसीएस असलेले अधिकाऱ्यांच्या मार्फत ही चौकशी आपण करणार का आणि एज्युकेशन ऑफिसरवर ताबडतोब आज आपण कृपया हे करावं हाऊसमध्ये डिक्लेअर करावं की त्यांच्यावर सुद्धा तुम्ही फौजदारीचे गुन्हा दाखल करणार म्हणून अध्यक्ष महोदय मी सुरुवातीला सांगितलं की जी काही शासकीय पद्धत असते आता पद्धत या ठिकाणी सन्माननीय बम साहेब मान्यता घेण्याची जी काही विहित पद्धत आहे त्या पद्धतीला बाजूला ठेवून काही ठिकाणी आपण जसं उल्लेख केला की बनावट सया त्याचा गैरवापर आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांची यामध्ये मान्यता देत असताना जबाबदारी असते आणि त्यांनी जर ते टाळलेलं असेल तर या सर्वांवर या ठिकाणी कारवाई होते अध्यक्ष महोदय आणि म्हणून मी आता सांगितलं की यामध्ये साधारणतः आतापर्यंत सतरा ते अठरा लोकांवर एकोणावीस लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आणि कारवाई त्या ठिकाणी केली गेलेली आहे आणि या या विषयाच्याही पलीकडे आणखी चौकशीमध्ये जे जे कोण समोर येईल आणि म्हणून अध्यक्ष महोदय अतिशय बाब आहे